क्राईम, गुन्हेगारी कुठे एक घडत नाही. प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये, देशामध्ये क्राईम घडताना आपण पाहतो. परंतु बीड जिल्ह्यामध्ये जे काही क्राईम घडत आहेत किंवा आत्महत्या होत आहेत किंवा प्रकरणं होत आहेत, हे सातत्याने होत असल्यामुळे बीड जिल्हा वारंवार चर्चेत येतो. आणि बीड जिल्ह्यामध्ये नऊ डिसेंबरपासून जी पहिली घटना घडली, संतोष अण्णा देशमुख खून प्रकरण घडलं, तिथून पुढे आजपर्यंत एकशे छप्पन दिवस झाले, म्हणजे आज पाच महिने होत आहेत, तरीही बीड जिल्ह्यातील क्राईम ही कमी व्हायचं नाव घेत नाही. वारंवार काही ना काहीतरी कारणास्तव किंवा काही ना काहीतरी घटनाक्रम यामध्ये बीड जिल्ह्याचं बीड जिल्ह्याचं दुर्दैव म्हणावं का हे जाणून बुजून होत आहे असं म्हणावं का येथील घटनाक्रम हा तसाच वारंवार चालत राहतो की काय, अशी सुद्धा शंका निर्माण होते. कारण बीड जिल्ह्यामध्ये इथून मागे जे प्रकरण घडले या पाच महिन्यामध्ये ते आपण वारंवार पाहिले, रोजच्या रोज अपडेट्स घेतल्या. परंतु आज बीड जिल्ह्यामध्येच दोन घटना घडलेल्या आहेत आणि त्या दोन्हीही घटना विचार करायला भाग पाडणाऱ्या घटना घडल्या आहेत. एक घटना घडलेली आहे संतोष अण्णा देशमुख यांच्याच तालुक्यामध्ये, केज तालुक्यामध्ये घडलेली आहे घटना. केज तालुक्यातीलच गाव आहे, त्याच गावामध्ये, त्या गावाच्या परिसरामध्ये कानडी माळी हे गाव आहे, केज तालुक्यातील कानडी माळी. कानडी माळी माळी तालुक्यात त्या केज तालुक्याच्या कानडी माळीच्या परिसरामध्ये ही घटना घडलेली आहे एक, आणि ती सुद्धा सौर ऊर्जा पॅनल याचं कामकाज चालू असताना जो खाजगी इंजिनियर होता ती घटना घडली. एकीकडे विचार केला तर गेवराई गेवराईमध्ये एक घटना घडलेली आहे आणि ती तर माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली. ती एवढी दुर्दैवी घटना आहे ती गेवराईची की अगदी पाच वर्षाची चिमुकली आणि तिच्यावर झालेला तो अत्याचार जन्मदात्या बापाने केला. अत्याचार म्हणजे तिला माणुसकीला काळीमा फासणारा अत्याचार म्हणजेच तिला हातपाय बांधून ठेवायचे, जनावरांच्या कोठ्यामध्ये ठेवलं आणि खायला प्यायला अन्न पाणी न देता ते फळाचे सालपट द्यायचे. असा तो नालायक बाप, स्वतःचा पोटचा गोळा आणि जन्मताच मतिमंद आहे. अशा घटना दोन तीन घटना बीड जिल्ह्यामध्ये ताज्या घडलेल्या आहेत आणि त्याची संपूर्ण सविस्तर माहिती आढावा आपण आज या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे News Tadka Fhadki चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा आणि सत्य घटना घडलेल्या ताज्या घडामोडी, देश दुनियातील चालू घडामोडी आपण आपल्या चॅनलवर पाहत असतो. तर आपण आता मेन मेन मुद्द्याकडे येऊ आणि बीड जिल्ह्यामध्ये घडलेल्या दोन्हीही तालुक्यातील दोन्हीही घटनाक्रम आपण आता सविस्तर पाहू. <clears throat> Georai, बीड जिल्ह्यातील गेवराई येथे घडलेली जी घटना आहे ती पाच वर्षाची मतिमंद असणारी मुलगी, अगदी पाच वर्षाचं वय आहे तिचं आणि मतिमंद, जन्मताच मतिमंद आहे ती, आणि त्याच्यामुळे तिच्याकडे दुर्लक्ष करणारा हा नालायक बाप. जन्मदाती आई वारली त्या मुलीची, चिमुकलीची जन्मदाती आई वारल्यामुळे त्या पाच वर्षाच्या मुलीच्या बापानं दुसरं लग्न केलं. दुसरं लग्न केल्यानंतर अ, ती जी होती दुसरं लग्न केलेली ती सुद्धा सावत्र ते सावत्रच. मग या बापानं त्या पहिल्या बायकोच्या मुलीला म्हणजे ह्याच्या स्वतःच्याच मुलीला अ, मतिमंद आहे, हुशार नाही, डोकं नाही, पाच वर्षाची म्हणून दुर्लक्ष केलं आणि जनावराच्या कोठ्यामध्ये डांबून ठेवलं, पायाला दोरीने बांधलं आणि खायला टरबुजाचे फळाचे सालपट देत होता. हा नालायक बाप कुठे गेलं ह्याचं काळीज स्वतःच्या पोटच्या गोळ्यावर असा निर्दयपणे अं, वागणूक करणारा. तर त्यानं असं कृत्य करत असताना दिवस रात्र त्या पोरीला मुलीला बांधून ठेवलं, सालपट खायला द्यायचा, दुर्लक्ष करायचा आणि गुंग राहिला त्या दुसऱ्या बायकोमध्ये. तर ही जी घटना आहे ते अं, कुठेतरी कोणत्या तरी रूममधून आवाज ऐकू येत आहे म्हणून एका महिलेनं मध्ये जाऊन पाहिलं बळजबरीने, तर मुलीला बांधून ठेवलेलं दिसलं आणि संपूर्ण माहिती घेऊन तिथून त्या महिलेनं अं, छत्रपती संभाजीनगर येथील खलील अहमद <clears throat> यांच्या मुलाच्या आश्रमामध्ये तिला दाखल करण्यात आलं आणि तिथेच खलील अहमद यांनी या देवमाणसाने तिच्यावर उपचार केले, तिला खायला प्यायला दिलं, तिचे शरीर तब्येत थोडी बरी केली आणि अं, दामिनी पदक छत्रपती संभाजीनगर येथीलच दामिनी पदक आहे, त्यांनी लगेच अं, या आश्रमामध्ये धाव घेतली, कारण तिथे मुलाचा आश्रम आहे आणि तिथे मुलगी काय करते म्हणून धाव घेतली आणि तिथून त्या मुलीला तिचं पुनर्वसन केलं. अशी ही घटना घडली माणुसकीला काळीमा फासणारी गेवराई अं, तालुक्यात, बीड जिल्ह्यातील ही घटना. एका जन्मदाता स्वतःच्या लेकरावरती असा अत्याचार करत असेल तर ही दुनिया चालली कुठं? ह्याला उलट बांधून फटके द्यायला पाहिजेत. जन्मच कशाला दिला तू? बरं, जन्म दिला त्या मुलीच्या हातात एका मतिमंद होणं, ती ईश्वराची लीला, ईश्वर जो करेल ते करेल, ते आपण स्वीकारणं आणि त्या मार्गाने चालणं हे आपलं काम. पण हे असे नालायक असतात. असो, ही गेवराईत घडली घटना. आता केज तालुक्यात कानडी माळी <clears throat> या ठिकाणी घडली घटना. कानडी माळी येथे अं, केज केज प्रॉपर केजमध्ये डॉक्टर दिनकर राऊत म्हणून आहेत आणि त्यांच्या त्या कानडी माळी परिसरामध्ये अं, सौर ऊर्जा पॅनल उभारणीचं काम बा- बांधकाम चालू आहे आणि तिथे खाजगी इंजिनियर, लातूरचा इंजिनियर आहे आणि त्याचे आठ सहकारी असे मिळून अं, कानडी माळी येथे काम करत होते. अं, त्याचं लातूरहून Vishwajit Pratap Mane, eco sand and crusher Yogita हे काम अं, आहे आणि तेथीलच सचिन केरबा गोरे हा खाजगी इंजिनियर आणि त्याचे आठ सहकारी हे तिथं अं, खाजगी काम करत होते. तर सचिन केरबा गोरे अं, याचं वय पंचवीस वर्षे आणि अवंतीनगर बार्शी रोड या ठिकाणी तो लातूरला राहत होता, परंतु केज तालुक्यामध्ये अं, कानडीमाळी येथे कामाकरता तो आला होता सौर ऊर्जेच्या अं, पॅनलच्या बांधकामाला. आणि त्याची ती सर्व टीम इंजि खाजगी इंजिनियर विश्व अं, सचिन केरबा गोरे, सचिन आणि बाकीचे आठ सहकारी असे नऊ जण जिथं बांधकाम चालू होतं त्याच्याच शेजारी तलावामध्ये पोहण्यासाठी गेले. उन्हाचं आता ऊन पडले म्हणून दुपारी पोहायला जावं म्हणून ते तलावामध्ये पोहायला गेले <clears throat> आणि तिथे पोहत असताना अं, थोडं कॉन्क्रीट वगैरे किंवा असं बांधकाम केलेलं तो तलाव नव्हता, जेसीबीने खोदकाम करून रुंदीकरण करून तलाव के- होता.
तर तिथे तर खाली गाळ वगैरे पडलेला, पोहत असताना हा फसला खाजगी इंजिनियर असणार सचिन गोरे. आता त्यासोबतचे चार सहकारी होते त्याच्यासोबत पोहणारे, सचिन गोरे सोबत सचिन पवार, वैभव हाके, दरोडे असे होते. परंतु त्यांनी खूप प्रयत्न केला वाचवण्याचा, परंतु ते हाती लागले नाही आणि त्या खाजगी इंजिनियर सचिन गोरे यांचा प्राण गेला. आता त्यांना वाचवत असताना आता यामध्ये संपूर्ण तपास यंत्रणा काम करत आहे. केजचे पोलीस अधीक्षक कमलेश मीना हे सुद्धा आता या प्रकरणाचा, या मृत्यूचा तपास घेत आहेत आणि सखोल तपासानंतर सर्व काही माहिती समोर येईल. अद्याप तपास चालू आहे. तर ह्या घडलेल्या आहेत <clears throat> बीड जिल्ह्यामध्ये भयानक अशा दोन घटना, केज तालुक्यातील कानडीमाळी आणि गेवराई तालुक्यातील एक गाव, त्या ठिकाणी हे घटना घडली. <clears throat> बीड जिल्ह्यातच अशा घटना घडतात असं नाही, संपूर्ण परिसरामध्ये, तालुक्यात, जिल्ह्यात, महाराष्ट्रात, देशात, जगात जिथं काही मनुष्याचा वावर आहे, वस्ती आहे, त्या ठिकाणी ह्या क्राईम घडत आहेत. कारण ही कलियुग, कलियुगाची सुरुवात आहे आणि अशा घटना करत असताना वागणूक आपण कसं वागायचं हे तरी माणसाच्या हातात आहेच की. बाकीच्या जरी गोष्टी निसर्गाच्या हातात असतील, पण वागायचं कसं ही माणसाच्या हातात आहे. पण जनावरांच्या बुद्धीच्या पलीकडे ही वृत्ती माणसाची होत चालली आणि अशा घटना घडत आहेत. तर असो, बीड जिल्ह्यात या घडलेल्या दोन घटना आहेत. आपली प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. News Tadka Fhadki चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. धन्यवाद. गोरे सोबत सचिन पवार, वैभव हाके, दरोडे असे होते, परंतु त्यांनी खूप प्रयत्न केला वाचवण्याचा, परंतु ते हाती लागले नाही आणि त्या खाजगी इंजिनियर सचिन गोरे यांचा प्राण गेला. आता त्यांना वाचवत असताना आता यामध्ये संपूर्ण तपास यंत्रणा काम करत आहे. केजचे पोलीस अधीक्षक कमलेश मीना हे सुद्धा आता या प्रकरणात.